Hi guys, welcome back to my channel. तर गाईज, आज आपण या पूर्ण घराचा एक छोटासा टूर घेणार आहे. ह्याच्यामध्ये दोन माणसं म्हणजे एक माणूस आणि त्याचा एक छोटूसा टॉम राहतो. टॉम नाही, बॉब राहतो. आणि इथं एंट्रन्स आहे. चला मग आत जाऊयात. खुचिंग. तर हे बघा गाईज, घराच्या आत एंट्री मारली तर तुम्ही बोलता, अरे हे काय, इकडे तर सगळे प्राणी भरून ठेवले आहेत. हो, कारण आम्ही ह्याला बनवलं आहे ॲनिमल हाऊस. तर गाईज, ओ हे सॉरी, आता ऐका, हे बघा. आता तुम्ही बोलता, अरे हे काय, सगळ्या रूममध्ये फक्त प्राणीच प्राणी, काहीच फर्निचर नाही. फक्त या वरच्या रूममध्ये तेवढं फर्निचर आहे, कारण ही रूम ह्याची आहे. ह्याचं नाव आहे ऑगी आणि हा आहे बॉब. तर मग तुम्ही बोलता, आता ऑगी आणि बॉब कधीपासून एकत्र राहायला लागले? तर आम्ही फक्त नावं ठेवली आहेत. आता हे बघा, आम्ही ह्यांची पण नावं ठेवली. हा डकी आहे, ही आहे पी आणि हा आहे हेन. हा म्हणजे ते पी हेन असं होते. मग ही तर छोटीशी ट्रेन आहे, ही खेळणी आहे ह्यांच्या. मग इकडे ह्याचं नाव आहे एमा, म्हणजे हिचं नाव एमा आहे. नेक्स्ट. आणि ह्याचं नाव आहे ई. हां, तर ई एमा वगैरे असंच नाव आहे. आणि आम्ही ह्याला येल्लो पेंट केला आहे, कारण की ह्याच्यावरचा कलरच गेला पाण्यात टाकल्यावर ह्याला. जाऊ दे, चला नेक्स्ट. टुडू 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 टुडू. हा आहे कॅमी. तर कसा वाटला आमचा लायन? पण ह्याचं नाव आहे कॅमी. चला मग नेक्स्ट मेंबरला बोलवूयात. ला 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 ला. हे पहा, कॅमीच्या मागे सॅमी पण आली. चला मग सॅमीला पण नेऊयात बाजूला. ही एक रेनडियर आहे. तर मग आता आपण ह्यांच्याकडे जाऊयात. तर ही आहे एमा, सॉरी, ही एमा नाही आहे, तर हिचं नाव आहे एमेली. चला मग एमेलीला खाली घेऊयात. इवन आम्ही हिला पण पेंट मारला आहे. हिला साईडला ठेवूयात आपण. तर मग एमेलीची फ्रेंड अजून एक आहे की, चला तिला भेटूयात. चला चला चला, bye bye bye. Next member आ रही है. टटन टटा. तर ही आहे एमेलीची फ्रेंड कॅम. हां, ही एक मुलगी आहे, पण आम्ही हिचं नाव कॅम ठेवलं आहे. चला मग नेक्स्ट लोकांची बारी आली आहे. आणि हा आहे आमचा क्यूटचा पॅरेट. या पॅरेटचं नाव आहे टोटो. तर गाईस, तुम्ही बोलताल आता हा कोण आहे? तर हा आहे टोटोचा छोटा भाऊ कोको, टोटो कोको. <laughs> तर मग चल कोको, आपण उडून वरती जाऊयात आता. अरे पडला.
To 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 to. Bye bye guys. तर मग गाईज, सगळ्यांची ओळख झाली का तुमच्याबरोबर? तर मग टोटो वगैरे तर तुम्हाला दिसलेच. टोटो आणि त्याचा छोटा भाऊ कोको ते छतावरतीच राहतात, तर नो टेन्शन. हां, आता तुम्ही हिला भेटलाच नाही, ह्याला भेटलाच नाही. हा तर आपला महाबली खाबली, अरे पडला, महाबली खाबली. हा आपला महाबली खाबली बॉब. त्या बॉबसाठी टाळ्या वाजवा. चला, एव्हरी वन गुड. तर नेक्स्ट आहे आपला प्यारासा ऑगी. माहिती आहे आता हा ऑगी माणूस कधीपासून झाला, पण हा याचं नाव ऑगी आहे. आणि या कलर, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिफरंट कलर्स आणि प्रिन्सेसेस आहेत. जसं की इथं बेल आहे, इथं सिंड्रेला आहे, इकडे ग्रीन कलरची कुठली तरी आहे आणि इथं रपंझल आहे. तर मग चला, आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची आहे बरं आम्हाला. चला मग तिथं. अरे हे काय झालं, आपण तर घरातच आहे. चला चला. अरे हां, ती गंमत तर घराच्या बाहेर आहे. चला मग. तर हे पहा तुमचं सरप्राईज. तर ही आहे एक टॉय ट्रेन. चला मग या टॉय ट्रेनला बाहेर घेऊन जाऊयात. झुक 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 झुक. Bye bye train. अरे अजून एक कोणतरी येतंय. अरे हा कोण आला आता? अरे हा आता घोडागाडीवाला आला रे बाबा, घोडागाडी. हे पहा, ह्याच्यात एक माणूस आहे, एक घोडा आहे आणि एक घोडागाडी आहे. तर मग चला घोडागाडीला पण पुढे नेऊयात. Bye bye guys. अरे हे काय, सगळीकडे अंधार कसा काय झाला? अरे कोणी आहे का? अरे हे कोण आहे पहा, कोण आहे हा? अरे हा कोण आहे? अरे हा तर आपला ऑगी आहे, ऑगी. अरे पण लाईट कशी काय गेली घराची? चला लावूयात आपण घराची लाईट. पहा आली आपली लाईट. अरे हा तर कसला डेंजर दिसत होता त्या लाईटीमध्ये. चला मग एक काम करूयात आता, तुम्हाला आम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची आहे. अरे गाईज हे पहा, इकडे तर एक छोटीशी कटोरी आहे ज्याच्यामध्ये छोटे टॉईज आहेत. तर मग चला पाहूयात या छोट्या टॉईजमध्ये काय काय आहे.
चल मग, मला कोणतरी मदतीला पाहिजेले.
मी करणार.
उई बापरे, ह्याच्यात तर काय काय आहे.
हे बघ का आपला टेलिफोन.
हा टेलिफोन नाही, हा छोटासा फोन आहे. तोपर्यंत तू ही ट्रेन उचल जरा.
आपल्याकडे अजून काय बघा, ट्रेन.
ती ट्रेन चालते का ग?
हो मग बघ.
अरे हो रे, खरंच. हे बघा, हे तर मस्त आहे. टिटिंग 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 टिटिंग. असं वाटतं मी कोणाला तरी फोन करते मिनी फोनवरनं. चला मग ह्याला आपण बाजूला ठेवूयात.
या ट्रेनला पण आपण बाजूला ठेवू. अरे हे बघा, आपल्याकडे टू टू मिनी मिनी पर्स आहेत. ही एक येल्लो पिंक. वाव,
खूप मस्त आहेत हा आपण.
तुम्हाला पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये बोला.
नाही, आमच्याकडे या दोनच आहेत, आम्ही कशाला देऊ.
हा.
एक काम करा तुम्ही, या तुम्हाला जर हे सगळं आवडलं असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. मग आमच्या आता तसं पण 30 सबस्क्रायबर झाले आहेत, मग आपल्याला असंच 1000 करायचे आहेत, तर मग लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर दुसऱ्या गोष्टीकडे जाऊयात आता आपण.
आता आपल्याकडे तर हेअर ड्रायर एक
छोटीशी कोंब आहे. तर मागची बाजू दाखव कोंबची. वाव, हे का प्रिन्सेस सारखं आहे. हे बघा, हे जी मागची बाजू नाही आहे ते देतानाच तशी दिली ती त्यांनी, जाऊ दे, let it be. हे बघा, इकडे बहुतेक त्या डॉलचा हात असं लावायचा, म्हणजे काय असेल ते.
इथून बटन.
आणि
माझ्याकडे एक येलो डायनासॉर आहे, मी आणू?
हा आण जा. तोपर्यंत गाईस आपण हे बघूयात. हे बघा, हे तर या घराची खिडकी आहे. आपण नंतर या घराला लावूयात. स्टूल आणि खुर्ची जी तुम्ही पहिलेच पाहिली होती. चला मग सगळं जवळ घेऊयात. चला आपण एक नंबर डायल करूयात ह्याच्यावरनं. टक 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 टक. हॅलो, मी बोलतीये प्रचिती, तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब. Next thing आहे आपली किओची ट्रेन. मला ही खूप आवडली आणि हा फोन पण. ठचिंग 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 ठचिंग. चला फोनचं काम झालं. उपसीज पडली माझ्याकडनं चुकून फोन पडला, जाऊ दे. चल. ओ हा, मला अजून एक दाखवायचं होतं.
<laughs> वाव, किती मस्त. चला आता दोन्ही ट्रेन चालल्या. नेक्स्ट थिंग तर मला खूप आवडली आहे, ती आहे क्यूटच्या मिनी पर्स. आणि अजून एक, ह्या पर्स उघडतात पण, चला तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त मस्त. एकच सेकंड. ह्याच्यात तर एक पेपर आहे. चला ही पर्स उघडली, आता ही उघडते की नाही? अरे उघड ना भाई, अरे उघड. आणि हा गाईस, प्लीज या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब पण करा आणि शेअर पण करा. ओ ह्याच्यात तर खूप मस्त अजून एक छोटे छोटे पेपर्स आहेत. ओ हे बघा, वन मोर मिनी थिंग, कवडी, ते पण मिनी. वाव, खूप मस्त आहे ही. तर मग आपण एक काम करूयात, सगळं ह्याच्यात परत भरूयात. ह्या पिंक ह्याच्यात कवडी ठेवूयात. चला हे लावून टाकलं, बाय बाय. अरे चला फेकूयात. नको नको फेकायला नको, आपण ह्याला आहे ना ह्याच्यामध्ये ठेवूयात. टटंग. या फोनला पण ह्याच्यातच टाकूयात, मग या पर्सला पण ह्याच्यात टाकूयात. कंगी. असं वाटतंय की आपण कुठेतरी बाहेर पिकनिकला चाललोय. चला मग गाईस, आता दुसरी गोष्ट बघायची वेळ आली. अरे पण गाईज, आपण एक चीज बघितलीच नाही, ती आहे आपला डायनासॉर. किती क्यूट आहे हा छोटूसा येलो डायनासॉर.
तुम्हाला दिसायला तर मोठाच वाटत असेल, पण हा एक छोटा आहे.
एक मिनिट, हे बघा, एक मिनिट, सगळी पिशवी सांडली. एक काम कर, मला मदत करशील का सगळं ह्याच्यात भरायला?
हो.
तर मग चल पहिला आपण हे भरूयात मग. तर अशा प्रकारे आपलं बॅग भरून झाली. आणि अजून एक गोष्ट, मला तर हे क्यूटचे दगड दाखवायची होती. आणि ह्याच्यातला तुमचा फेवरेट कोणचा आहे प्लीज मला कमेंट करा. आणि हां, मला अजून एक सांगायचं आहे, माझा फेवरेट तर हा वाला आहे
आणि माझा फेवरेट तर पिंक पिकी बाय.
आणि हां, अजून एक गोष्ट, साईड प्लीज. खाली हो, खाली. धमाल धमाल धमाल. एक मिनिट.